घरात खूप तणावाचे वातावरण होते. चारही बाजूला शांतता पसरलेली होती. सगळेजण आपले तोंड बंद करून उभे होते. त्यांच्या चेहऱ्यावर मोठा तणाव स्पष्ट दिसत होता आणि सर्वात जास्त तणावात जर कोणी दिसत होतं तर ते होते आकाश आणि रुबी. हॉलमध्ये सगळे लोक उपस्थित होते. त्यांच्यासमोरच सोफ्यावर खूपच गंभीर आणि कठोर भावांसह एक माणूस बसला होता, जो जवळपास राजेंद्रच्या वयाचा वाटत होता. त्याच्या बाजूला एक स्त्री बसली होती, जी त्या माणसाच्या रागाने भरलेल्या चेहऱ्याकडे पाहून खूपच अस्वस्थ आणि चिंतेत वाटत होती. काही वेळ शांतता राहिल्यानंतर तो माणूस जड कठोर आवाजात म्हणाला, म्हणजे तुम्ही दोघं लग्न करणार आहात आणि ही गोष्ट आम्हाला कधी सांगणार होतीस रुबी? त्या माणसाचा एवढा जोरदार आवाज ऐकून रुबीच्या अंगावर काटा आला. तिने हिंमत करून डोकं वर उचललं आणि त्या माणसाकडे पाहत म्हणाली, आम्ही तुम्हाला सांगणारच होतो डॅड. रुबीचं बोलणं ऐकून तो माणूस भुवया उंचावत म्हणाला, असं का? आणि कधी सांगणार होतीस? लग्न झाल्यानंतर की मुलं झाल्यावर? तू या माणसाची बायको होणार आहेस, त्याच्या मुलाची आई होणार आहेस. तू शिविकशी साखरपुडा मोडला, एवढं सगळं झालं आणि आम्हाला आता समजतंय. मी विचारतो की तुझ्या आयुष्यात आमचं काही महत्त्व आहे की नाही? की तू इतकी स्वतंत्र झाली आहेस की आई वडिलांची परवानगी घेणंही गरजेचं वाटत नाही? आपल्या वडिलांचं हे बोलणं ऐकून रुबी खूप अपराधी वाटून घेते आणि म्हणते, I am sorry dad, मी तुम्हाला सांगायचं ठरवलं होतं, पण तुम्ही रागवाल ही भीती वाटली आणि मी हिंमतच करू शकले नाही. रुबीचे वडील मोहन शर्मा लंडनमध्ये मोठा व्यवसाय करणारे प्रसिद्ध उद्योजक होते आणि बऱ्याच काळापासून संपूर्ण कुटुंबासह ते लंडनमध्येच राहत होते. कविता, रुबीची आई, सोफ्यावरून उठून आपल्या नवऱ्याला शांत करत म्हणाली, अहो आता मुले आहेत, त्यांना माफ करा. किती रागावणार तुम्ही? आणि मोठ्या मुलीला असं ओरडणं योग्य नाही. तसंच आता तिचं लग्नही होणार आहे. मोहन कविताकडे पाहत म्हणाला, बरोबर, लग्न होणार आहे तिचं आणि तेही त्या मुलासोबत ज्याच्यासोबत आपण तिचा साखरपुडा ठरवला नव्हता. हिने अचानक आपला साखरपुडा मोडला आणि आम्हाला कळवण्याचीही तसदी घेतली नाही. आकाश पाहतो की रुबी खूप अपसेट झाली आहे. तो तिचा हात पकडतो आणि तिला मोहनच्या समोर नेतो. अचानक आकाशने हात पकडल्याने रुबी आश्चर्यचकित होते. आकाश तिला मोहनच्या समोर नेऊन म्हणतो, अंकल, रुबी तुमची मुलगी आहे. तिच्यावर ओरडण्याचा तुम्हाला पूर्ण अधिकार आहे, पण ती माझी होणारी पत्नी आणि माझ्या होणाऱ्या मुलाची आई देखील आहे. मी मान्य करतो की तिला तुम्हा लोकांना आधी सांगायला हवं होतं, पण ती ते करू शकली नाही. त्यासाठी मी तुम्हा सर्वांसमोर हात जोडून माफी मागतो. पण मी तुमच्या मुलीवर खूप प्रेम करतो. मी वचन देतो की मी तिला आयुष्यभर आनंदी ठेवेन. ज्या प्रकारे तुम्ही तिला प्रेम दिलंय त्याहून अधिक प्रेम देईन. मी तिला कधीही दुःख होऊ देणार नाही. फक्त एक संधी द्या, तिचा हात माझ्या हातात द्या. ट्रस्ट मी, मी कधीही कोणत्याही परिस्थितीत तिचा हात सोडणार नाही. आकाशचं बोलणं ऐकून रुबी खूप भावूक होते. मोहनच्या चेहऱ्यावर अजूनही फारसा बदल दिसत नव्हता. संकेत लुथरा, रिधिमा आणि जिया एका बाजूला उभे होते. संकेत वैतागलेल्या आवाजात पुटपुटला, हा म्हातारा काहीतरी जास्तच भाव खातोय. जर हा माझ्या भावाचा सासरा नसता तर मी याला अजून लाईनीवर आणलं असतं. संकेतच्या बोलण्यावर रिधिमा डोळे फिरवत म्हणाली, कमॉन भाऊ, सगळ्या गोष्टी जबरदस्तीने होत नाहीत.
आकाश भाऊ अगदी योग्य वागत आहेत. आपल्या सासऱ्यांसमोर नमतं घेण्यात काही लाज नाही. आणि रुबी वहिनीने एवढी मोठी गोष्ट आपल्या आईवडिलांपासून लपवली आहे. त्यांचा थोडा राग येणं साहजिकच आहे. राजेंद्र पुढे येऊन मोहनला म्हणाला, पहा विहीण बुवा, मला मान्य आहे की मुलांनी तुमच्या नकळत असा मोठा निर्णय घेतला आणि यात चूक झाली आहे हे मलाही मान्य आहे. पण दोघे एकमेकांवर प्रेम करतात. परिस्थिती अशी होती की त्यांनी घाईघाईत हा निर्णय घेतला. आता तुम्हीही मान्य करा, हो ना? कविता देखील मोहनला म्हणाली, आता राग बाजूला ठेवा आणि मुलांना माफ करा. शेवटी आपलीच मुलगी आहे. रोहन आकाशकडे पाहत म्हणाला, तुझं आधीही एक लग्न झालं होतं आणि तुझी एक मुलगी होती, तिचं काय झालं? रायना आणि कायरा यांचा उल्लेख होताच हॉलमध्ये पुन्हा एकदा शांतता पसरली. आकाश प्रामाणिकपणे मोहनला उत्तर देतो, हो, माझं लग्न झालं होतं, पण आम्ही घटस्फोट घेतला. माझ्या एक्स बायकोचा दुसऱ्या व्यक्तीसोबत अफेअर होतं, त्यामुळे मी तिला घटस्फोट दिला. आणि ज्या मुलीबद्दल तुम्ही विचारत आहात ती माझी नाही. माझ्या एक्स बायकोचा जिच्यासोबत तिचं अफेअर होतं ती त्याची मुलगी होती. आकाश मोहनच्या डोळ्यांमध्ये डोळे घालून बघत म्हणाला, माझ्यावर विश्वास ठेवा, मी माझ्या बायकोला फसवलं नाही. मी तिला सोडलं कारण तिचं दुसऱ्यासोबत अफेअर होतं. मी एकदा नातं जोडलं की ते पूर्ण प्रामाणिकपणे निभावतो आणि हेच मी तुम्हाला वचन देतो की तुमच्या मुलीची काळजी मी माझ्या जीवापेक्षा अधिक घेईन. मी रुबीवर मनापासून प्रेम करतो. मी तिला आणि आमच्या होणाऱ्या मुलांना कोणत्याही परिस्थितीत गमावू इच्छित नाही. मी तुमच्यासमोर हात जोडतो. कृपया आमच्या लग्नाला तुमचा आशीर्वाद द्या आणि अशी नाराजी सोडा. आकाशच्या या बोलण्यावर मोहन काहीच बोलला नाही, फक्त आपली नजर फिरवली. जणू आकाशच्या बोलण्याने तो अजूनही कन्व्हिन्स झालेला नव्हता. शेवटी एक बाप आपल्या मुलीचा हात एका अशा मुलाच्या हाती कसा देऊ शकतो जो आधीच एकदा लग्न करून बसलेला आहे आणि त्याला मुलंही होतं. जरी त्या पहिल्या लग्नाची परिस्थिती काहीही असली तरी यामुळे आकाशच्या भूतकाळाचा डाग पुसला जाणार नव्हता. मान्य आहे की तो शहरातील एक मोठा व्यापारी आहे, पण बाप हा शेवटी बापच असतो. तो आपल्या मुलींसाठी सर्वोत्कृष्ट निवड करतो आणि सर्वोत्तम केवळ पैशाने ठरत नाही. रुबी आपल्या वडिलांच्या जवळ जाते आणि त्यांना मागून मिठी मारते. मोहन एका क्षणासाठी थोडा थबकतो पण काही प्रतिक्रिया देत नाही. रुबी प्रेमाने आपल्या वडिलांना म्हणते, डॅड, मला माहीत आहे की तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता, माझी खूप काळजी करता. मी हेही माहीत आहे की आजवर तुम्ही मला कधीच कुठल्याही गोष्टीसाठी रोखलं नाही, टोचलं नाही, कधीच कुठलाही निर्णय माझ्यावर थोपवला नाही. माझ्या प्रत्येक हट्टाला, प्रत्येक इच्छेला तुम्ही मान दिला आणि त्यासाठी मी तुमची खूप आभारी आहे. मी खूप लकी आहे की मला तुमच्यासारखे पालक मिळाले. डॅड, मी तुम्हाला दुखावण्याचा कोणताही हेतू नव्हता. मला खरंच खूप वाईट वाटतं, पण कृपया माझ्या भावनांना समजून घ्या. मी आकाशवर खूप प्रेम करते, त्याच्याशिवाय जगू शकत नाही. पण मी आकाशशी तेव्हाच लग्न करेल जेव्हा तुम्ही आमच्या नात्याला स्वीकाराल. जर तुम्ही होकार नाही दिलात तर मी आयुष्यभर अविवाहित राहीन, पण तुमच्याविरुद्ध जाऊन काही करणार नाही. रुबीच्या या बोलण्याने उपस्थित सर्व लोक भावूक होतात आणि टेन्शनमध्येही येतात की आता मोहन काय उत्तर देणार. तो माणूस फार कठोर वाटत होता, सहज मान्य करेल असं वाटत नव्हतं. ही गोष्ट संकेतला खूपच चिडवत होती. शपथ, हा म्हातारा फारच भाव खातोय. शेवटी काय हवंय त्याला? आपल्या मुलीच्या आनंदासाठी स्वतःच्या अहंकाराला बाजूला ठेवू शकत नाही का?
बरं झालं माझा असा सासरा नाही असता तर मी जियाला उचलून घेऊनच आलो असतो घरातून. रिधिमा हलक्या आवाजात संकेतच्या पोटावर कोपर मारत म्हणाली, भाऊ तुम्ही गप्प बसाल का? किती गंभीर वातावरण आहे. पाहू द्या की हे कठोर काका आता काय निर्णय घेतात. कविता मोहनला म्हणाली, आता मान्य करा ना, बघा रुबी किती अपसेट दिसते आहे. तुम्हाला माहीत आहे की ती प्रेग्नेंट आहे आणि अशा परिस्थितीत तिला स्ट्रेस घेणं अजिबात योग्य नाही, ना तिच्यासाठी ना आपल्या होणाऱ्या नातवंडांसाठी. आपल्या नातवंडांचा उल्लेख ऐकून मोहन थोडा भावूक होतो. त्याच्या चेहऱ्यावरील कठोर भाव काहीसे सौम्य होतात. तो पलटून आकाश आणि रुबीकडे पाहतो, जे अगदी निरागस आणि आशेने भरलेल्या नजरेने त्याच्या संमतीची वाट पाहत होते. काही क्षण शांत राहिल्यानंतर अखेर मोहन म्हणाला, तू तुझ्या दिलेल्या वचनांवर कायम राहिला पाहिजेस. जर माझ्या मुलीला तुझ्यामुळे कधीही त्रास झाला तर मला फरक पडत नाही की तू शहरातील किती मोठा माणूस आहेस. मी तुला सोडणार नाही. मोहनच्या या बोलण्याने एकदम सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू येतं. आकाश म्हणतो, वचन देतो अंकल, जर मी माझ्या वचनांवरून मागे हटलो तर तुम्ही माझ्या दोन्ही पाय मोडून टाका. यावर मोहन गंभीर चेहऱ्याने म्हणतो, ते तर मी करणारच. तुला माहीत नाही मी कुस्तीचा चॅम्पियन आहे. असा फेकून मारीन की परत उठवू शकणार नाहीस. मोहनच्या या वाक्यावर सगळे जोरजोरात हसू लागतात. मोहनच्या चेहऱ्यावरही हलकीशी हसू उमटते. तो प्रेमाने रुबीच्या डोक्यावरून हात फिरवतो. रुबी भावूक होत आनंदाश्रूंनी भरलेल्या डोळ्यांसह आपल्या वडिलांना घट्ट मिठी मारते. I love you dad, I love you so much. सर्व लोक आनंदित होतात. आकाश आणि रुबी दोघंही रुबीच्या आईवडिलांचे आशीर्वाद घेतात. त्यानंतर सगळी तयारी सुरू होते. आजचा कार्यक्रम त्यांच्या एंगेजमेंटचा होता. संपूर्ण बंगल्याला भव्य दिव्य पद्धतीने सजवलं जातं. शहरातील मोठमोठ्या व्यापाऱ्यांना आणि प्रतिष्ठित लोकांना आमंत्रित केलं जातं. हा कार्यक्रम खूपच भव्य असणार होता. रुबी आपल्या खोलीत तयार होत असते तेव्हा रिधिमा जियासोबत आत येते. वहिनी, रुबी दोघांकडे बघते. रिधिमाच्या हातात एक मोठं ताट असतं. हे बघा, तुमच्या एंगेजमेंटच्या अंगठ्या आल्या. रुबीने एक अतिशय सुंदर लेहंगा घातला होता, ज्यामुळे ती अप्रतिम दिसत होती. वा वहिनी, आता तर तुम्ही कमालच दिसत आहात, नाही का जिया? जिया देखील हसून होकार देते. रुबी दोघींना म्हणते, thank you so much. खरं सांगू का, मला खूप नर्वस वाटतंय. कधीच वाटलं नव्हतं की हा दिवस माझ्या आयुष्यात येईल. आता आला आहे तर खूप विचित्र वाटतंय. पोटात फुलपाखरं उडत असल्यासारखं वाटतंय. रिधिमा हसत म्हणते, होतं वहिनी, सगळ्यांसोबत होतं. त्या दोघी रुबीला तयार करत होत्या. सगळे खूप आनंदात होते, पण त्यांना काय माहीत होतं की त्यांच्यावर एक मोठी समस्या येऊ घातली आहे. बंगल्याच्या बाहेर आपल्या गाडीत बसलेली रायना संतापलेल्या नजरेने त्या चमचमत्या बंगल्याकडे पाहत होती. माझं सुख हिरावून घेऊन मी तुम्हाला सुखी राहू देणार नाही. आकाश आणि रुबी, मी तुम्हा दोघांना उद्ध्वस्त करून टाकेन. रिधिमा, रुबी आणि जिया खोलीत तयार होत होत्या. खाली फंक्शन सुरू झालं होतं. आकाशने एक सुंदर शेरवानी घातली होती, जी रुबीच्या लेहंग्यासोबत जुळत होती. संकेतनेही जियाच्या लेहंग्याशी जुळणारी शेरवानी घातली होती. दोघेही खूप उत्साहित होते, कारण आज त्यांना त्यांची होणारी पत्नी पूर्णपणे सजलेल्या रूपात दिसणार होती. आकाश पार्टीत येणाऱ्या पाहुण्यांमध्ये व्यस्त होता. सगळेजण त्याला शुभेच्छा देत होते. संकेत मोठ्या बेसब्रीने उभा होता. वारंवार घड्याळाकडे पाहत होता आणि जिन्याकडे नजर ठेवून होता.
कुठे राहिली यार? किती वेळ लागणार आहे? तो चिंताग्रस्त होता. मी तर केव्हाच तयार झालोय, त्यांना किती वेळ लागतोय कोण जाणे. संकेतच्या सोबत ऋतिक आणि अद्विक उभे होते. ऋतिकने त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं, थोडा संयम ठेव. मुलींना तयार होण्यासाठी जास्त वेळ लागतो, म्हणूनच ते आपल्यापेक्षा जास्त सुंदर दिसतात. संयम ठेव, धीर धर, संयमाचं फळ गोड असतं. एवढं का तडफडतोयस तुझ्या बायकोला पाहण्यासाठी? रोज तुझ्याजवळच असते ना ती. संकेतने त्याला चिडवणारं नजर देत म्हटलं, झालं का तुमचं? आता गप्प उभे राहा आणि जास्त बोलू नका. अद्विक भुवया उचलत म्हणाला, काय सांगू, आमचा संकेत इतका प्रेमात वेडा झाला आहे की विश्वास बसत नाही की हा तोच संकेत आहे का ज्याच्यावर संपूर्ण शहराच्या मुली फिदा होत्या, ज्या त्याच्यासाठी जीव द्यायला तयार होत्या, पण त्यांना तो एक नजर टाकायलाही तयार नव्हता. आणि बघा आता बायकोच्या पल्लूला लटकून फिरतोय. खरंच म्हणतात भाऊ, नवऱ्याला काबूत ठेवायची जी ताकद बायकोकडे असते ती स्वर्गातील अप्सरांकडेही नसते. बघा आमच्या मोकाट वाघाला कसा गुंडाळलाय जियाने. संकेतने दोघांच्या गळ्यात हात टाकून घट्ट पकडलं. साले, खूप मजा घेताय ना? एकदा तुमच्या लग्नाची वाट बघा, मग कळेल बायकोच्या गुलामीचा अनुभव. जर तुम्ही तिच्या इशाऱ्यावर नाचले नाहीत तर माझं नाव बदलून टाका. त्याचवेळी ऋतिकने हसत म्हटलं, अरे सोड, बघ वहिनी आल्या. हे ऐकताच संकेतने लगेच जिन्याकडे पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. दोघं मोठ्याने हसू लागले. तर संकेत डोळे वटारून त्यांच्याकडे पाहत म्हणाला, तुमचं खूप झालं, माझा ब्लड प्रेशर वाढवू नका, नाहीतर बाहेर फेकून देईन. हे ऐकून दोघे अजून मोठ्याने हसू लागले. संकेत बिचारा चेहरा करून जिन्याकडे बघत पुटपुटला, माहिती नाही अजून किती वेळ लावेल, सकाळपासून नीट पाहिलंही नाही आहे तिला. थोड्या वेळात आकाश स्टेजवर आला. साखरपुड्याची विधी सुरू होणार होती. तेवढ्यात रिधिमा, रुबी आणि जिया जिन्यातून खाली उतरू लागल्या. आकाश आणि संकेत यांनी जशा त्यांच्याकडे पाहिलं त्यांचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. तिघीही इतक्या सुंदर दिसत होत्या की विचारू नका. जियाने गुलाबी रंगाचा लेहंगा घातला होता, मोकळे केस आणि हलका मेकअप, त्यामुळे ती प्रचंड गोड दिसत होती. रुबीने लाल आणि निळ्या रंगाचा लेहंगा घातला होता, जो आकाशच्या शेरवानीशी जुळत होता. तिने केसांचा सुंदर बन बनवला होता आणि हलकासा मेकअप केला होता. ती अप्रतिम दिसत होती. रिधिमा तर या दोघांनाही टक्कर देत होती. संपूर्ण हॉलमधल्या लोकांची नजर त्या तिघींवर खिळली होती आणि सगळेच त्यांच्या सौंदर्याचं कौतुक करत होते. स्टेजवर आल्यावर आकाश पुढे येतो आणि रुबीचा हात धरून तिला स्टेजवर चढवतो. रुबीच्या डोळ्यात लाज झळकत होती. तिने हळूच नजर वर करून आकाशकडे पाहिले, जो खूपच हँडसम दिसत होता आणि प्रेम भरल्या नजरेने फक्त तिलाच पाहत होता. हे पाहून ती अजूनच लाजून गेली. राजेंद्र, आजी आणि रुबीचे आई वडील हे सुंदर जोडपे पाहत उभे होते. कविता खूपच भारावलेल्या नजरेने रुबी आणि आकाशकडे पाहत मोहनला म्हणाली, आपली रुबी किती सुंदर दिसते ना, दोघं किती गोड दिसत आहेत सोबत. देव करो की त्यांच्या जोडीला कोणाची वाईट नजर न लागो. मोहननेही हलकसं असत उत्तर दिलं, होय, खरंच दोघं छान दिसत आहेत. फक्त एवढीच आशा आहे की हा मुलगा आपल्या रुबीला नेहमी आनंदी ठेवेल. पहिल्या लग्नासारखे हे लग्नसुद्धा.
असं म्हणत मोहनच्या चेहऱ्यावर हलकीशी उदासी आणि चिंता उमटली. कविता मोहनला म्हणाली, असं काही होणार नाही. आपली रुबी खूप समजूतदार आहे आणि ती तिचं नातं छान निभावू शकेल. आणि तसंही मला आकाश चांगला मुलगा वाटतो. यशस्वी आहे, सुसंस्कृत आहे. तो आपली रुबी खूप आनंदी ठेवेल. मोहननेही हलकसं मान हलवत म्हणाला, अशीच अपेक्षा आहे. आकाश थोडा झुकून हळू आवाजात रुबीच्या कानात म्हणाला, खूप सुंदर दिसतेस. हे ऐकून रुबी इतकी लाजली की तिने तिच्या खालच्या ओठाला हलकसं चावत त्याच्याकडे पाहिलं. असं करताना ती आणखीनच आकर्षक आणि मोहक दिसू लागली. आकाश पुन्हा म्हणाला, असं ओठ चावू नकोस, नाहीतर इथेच सर्वांसमोर तुला किस करून टाकीन. हे ऐकून रुबी दचकली. तिचे गाल लाल झाले आणि तिने लगेच ओठ चावणं बंद केलं. हे पाहून आकाश मंदस्मित करत तिच्याकडे पाहत राहिला. संकेत आपल्या जागेवर उभा राहून जियाकडे एकटक पाहत होता. त्याच्या हृदयाचे ठोके इतके वेगाने धडधडत होते की जणू संपूर्ण हॉलमध्ये संकेताच्या जागी फक्त त्याच्या हृदयाचे ठोके ऐकू येतील. रिधिमा जेव्हा पाहते की संकेत जियाला असा तोंड उघडून पाहतोय, तेव्हा तिला आतून हसू येतं. तिचा देखणा भाऊ या क्षणी एका माकडासारखा दिसत होता आपल्या पत्नीला अशा प्रकारे पाहताना. रिधिमा जियाला म्हणाली, जरा बघ ना, तुझा नवरा कसा तुला पाहतोय. जणू तू त्याच्या हातात आलीस की तो लगेच तुला गिळंकृत करून टाकेल. जिया संकेतकडे पाहते आणि तिच्या चेहऱ्यावर हसू उमटतं. जियाचा असणारा गोड रूप पाहून संकेत अक्षरशः स्वतःला हरवून बसतो. हाय, किती सुंदर दिसते माझी जान. मला आत्ताच तिला घट्ट मिठी मारायची आहे, पण कसं करू? इथे इतके लोक आहेत. पण मग काय झालं? जिया माझी पत्नी आहे. मी तिला सगळ्यांसमोर मिठीच नाही तर किसही करू शकतो. पण नाही, बाबा मला ठेचून काढतील जर असं काही केलं तर. पण खरंच मला तिची खूप आठवण येते. किती गोड दिसते ती. संकेत स्वतःशीच बोलत होता. इतक्यात रिधिमाचा फोन वाजतो आणि ती हॉलच्या बाहेर जाऊन बोलू लागते. अरे कुठे आहात तुम्ही सगळे? साखरपुड्याचा कार्यक्रम सुरू होतोय, तुम्ही अजून नाही आलात? रिधिमा बाहेर गेल्याबरोबर संकेत त्वरित जियाच्या जवळ जातो आणि तिचा हात धरून तिला तिथून घेऊन जातो, कुणाच्या नजरेतही न पडता. जिया शांतपणे संकेतसोबत चालत राहते. संकेतला दुसरी कुठलीच जागा सापडत नाही म्हणून तो तिला थेट स्टोर रूममध्ये घेऊन जातो आणि दार बंद करतो. जिया गोंधळून संकेतकडे पाहत होती. संकेत तिच्या जवळ जातो आणि तिला घट्ट मिठी मारतो. आह माझी जान, किती तडफडत होतो मी तुला असं मिठी मारायला. सकाळपासून तू माझ्यापासून दूर आहेस. तुला एकदाही माझी आठवण नाही आली का? तुला माहीत आहे मी तुला किती मिस करत होतो. हळूहळू जियाचे हात वर येतात आणि ती संकेतच्या पाठीत अलगद ठेवते. काही वेळ मिठी मारल्यानंतर संकेत जियाचा गोड चेहरा आपल्या हातात घेतो. तू खूप सुंदर दिसते. मी आजवर तुझ्यासारखी सुंदर मुलगी पाहिली नाही. मी किती नशीबवान आहे, कारण जगातील सर्वात सुंदर मुलगी माझी पत्नी आहे. हे ऐकून जियाच्या डोळ्यात चमक येते. संकेत हळू जियाचे केस मागे सारतो आणि तिच्या जवळ येतो. जियाची पाठ भिंतीला लागते आणि संकेत तिला पूर्णपणे कवेत घेतो. दोघंही एकमेकांच्या डोळ्यात हरवलेले असतात. संकेत हळू आवाजात विचारतो, जिया खरं सांग, तुला माझं जवळ येणं आवडतं का? काही क्षण जिया काहीच प्रतिक्रिया देत नाही, फक्त संकेतकडे पाहत राहते. संकेत तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवतो आणि अधिक मदहोश स्वरात विचारतो, बोल ना जिया, तुला माझं जवळ येणं आवडतं का?
तुला आवडतं का जेव्हा मी तुला मिठीत घेतो? तुला आनंद होतो का जेव्हा मी तुला किस करतो? तुला माझं असं तुला स्पर्श करणं आवडतं का? माझं तुझ्यावरचं प्रेम तुला आवडतं का? सांग. संकेतच्या इतक्या जवळ आल्याने जियाच्या हृदयाचे ठोके प्रचंड वाढतात. ती हलके मान हलवून होकार देते. संकेत तिच्या गालावर हलकासा किस करतो. जियाच्या ओठांतून मिठा स्पर्श जाणवतो आणि तिच्या अंगावर रोमांच उभे राहतात. संकेत हळूच म्हणतो, कधी बोलशील तू जिया? कधी तुझ्या गोड आवाजात माझं नाव ऐकायला मिळेल? लवकर बरी हो, मला तुझं बोलणं ऐकायचंय. मी इच्छितो की तू स्वतःच्या तोंडाने माझं नाव घे. एकदा मला संकेत म्हणून हाक मार. संकेत हलके हलके जियाचे ओठ किस करू लागतो. दोघं काही वेळ एकमेकांच्या बाहुपाशात राहतात आणि मन भरून एकमेकांना किस करतात. अखेर काही वेळाने संकेत जियाच्या चेहऱ्याकडे बघून हलकेसे स्मित हास्य करत म्हणतो, आता तर तू अजूनच गोड दिसते आहेस. संकेत पाहतो की लाजेने जियाचा चेहरा लाल झाला आहे आणि किसमुळे तिची लिपस्टिक थोडीशी पसरली आहे, त्यामुळे ती आणखीनच मोहक दिसत होती. संकेतच्या अंगावर काटा येतो आणि त्याला तिला पुन्हा जवळ घ्यावंसं वाटतं, पण नाही, त्याला स्वतःवर नियंत्रण ठेवायचं होतं. तो स्वतःला सावरत आपल्या खिशातून रुमाल काढतो आणि जियाच्या ओठांवरील लिपस्टिक नीट पुसतो. चला, सगळे आपल्याला शोधत असतील. जिया हलकासा मान हलवते आणि संकेत तिला घेऊन बाहेर जातो. रिधिमा फोन कट करताच मागे वळते आणि अचानक कोणाशी तरी धडकते. आह! ती खाली पडणारच असते, पण एक जण तिला अलगद बाहूंमध्ये पकडतो. तो एक अत्यंत देखणा तरुण असतो, ज्याने व्यावसायिक सूट घातलेला असतो आणि त्याच्या परफ्यूमचा जबरदस्त सुगंध हवेत दरवळत असतो. त्याने आपल्या मजबूत हाताने रिधिमाला घट्ट धरून ठेवलेलं असतं, त्यामुळे ती अर्धवट हवेत असते आणि अर्धवट त्याच्या बाहूंमध्ये. तो तरुण रिधिमाच्या चेहऱ्याकडे एकटक पाहत राहतो. रिधिमा स्वतःला सावरत उभं राहण्याचा प्रयत्न करते, पण तो मुलगा तर जणू तिच्यात एवढा हरवून गेलेला असतो की त्याला तिला उभं करायचं भानच राहत नाही. त्याच्या टक लावून पाहण्यामुळे रिधिमा थोडी चिडते आणि भुवया उंचावत म्हणते, एक्सक्यूज मी, असंच घुरत राहणार आहात का की मला वर उचलून उभं करणार? रिधिमाच्या बोलण्यावर तो मुलगा पटकन भानावर येतो आणि तिला सावधपणे उचलतो. ओह, I am sorry. Ridhima त्रासिक चेहऱ्याने त्याच्याकडे पाहते आणि मग तिथून निघून जाते. ती जाताना पाहून त्या मुलाच्या चेहऱ्यावर एक गोड हसू उमटतं. ब्युटिफुल. स्टेजवर एंगेजमेंट रिंग आणली जाते. आकाश अंगठी उचलतो आणि रुबीचा हात आपल्या हातात घेतो. रुबीच्या हृदयाची धडधड प्रचंड वाढलेली असते. हा तोच दिवस होता ज्याची तिने किती आतुरतेने वाट पाहिली होती, पण जो कधी येईल याची तिला अपेक्षाच नव्हती. आकाश तिला आपल्या नावाची अंगठी घालतो. आनंदाने भरून गेलेली रुबी इतकी भावूक होते की तिच्या डोळ्यात अश्रू दाटतात. आकाश तिच्या बोटात अंगठी घालताच संपूर्ण हॉल टाळ्यांच्या गजराने दणाणून जातो. मग रुबी ही अंगठी उचलते आणि आकाशच्या बोटात घालते. साखरपुड्याची विधी पूर्ण होते आणि सगळेच दोघांना भेटवस्तू देतात, त्यांचे अभिनंदन करतात. रुबी आपल्या हातातली अंगठी पाहत असते. तिच्या डोळ्यात थोडेसे अश्रू असतात आणि चेहऱ्यावर गोंडस स्मित. आकाश तिच्या डोळ्यात पाणी पाहून थोडासा घाबरतो आणि म्हणतो, रुबी काय झालं?
तुझे डोळे का पाणावलेत? काही समस्या आहे का? रुबी नकारार्थी मान हलवत म्हणते, नाही, हे आनंदाश्रू आहेत. मी हा दिवस कधी स्वप्नातही कल्पना केला नव्हता. तिचं उत्तर ऐकून आकाशच्या चेहऱ्यावर मृदू भाव उमटतात. तिचा हात आपल्या हातात घेत तो म्हणतो, पण हा दिवस आलाच ना, आणि मी वचन देतो, आपला प्रत्येक दिवस हा आजच्या दिवसापेक्षाही सुंदर असेल. आता डोळ्यांतून पाणी काढायचं थांबव. जर बाबांनी तुझे डोळे पाणावलेले पाहिले ना, तर ते तुला इथून उचलून घरी घेऊन जातील आणि मग मी काय करणार तुझ्याशिवाय? किती कष्टाने त्यांना मनवले आहे हे तुला माहीत आहे ना? का पुन्हा त्यांना आपल्याला दूर करायचं कारण द्यायचं आहे? रुबी थोडंसं तोंड वेंगाळत नकारार्थी मान हलवते. आकाश तिचे अश्रू पुसत म्हणतो, मग रडणं बंद कर, नाहीतर काजळ पसरून तू एखाद्या जादूगिरणीसारखी दिसशील. हे ऐकून रुबी हलकसं हसते आणि आकाशही हसू लागतो. कविता आणि मोहन राजेंद्र आणि आजीबरोबर आकाश व रुबीला आशीर्वाद द्यायला येतात. दोघेही सर्वांच्या पाया पडून त्यांचे आशीर्वाद घेतात. आजी दोघांना आशीर्वाद देत म्हणते, औक्षवंत व्हा. आता लवकर माझ्या हातात पंटू द्या. डोळे मिटण्याआधी माझ्या जीवाच्या तुकड्याला पाहायचं आहे. आकाश चेहरा बनवत म्हणतो, आजी, कालपर्यंत मी तुमच्या जिगरचा तुकडा होतो ना? आजी आकाशकडे बघून म्हणते, तुझ्या आधी तुझे बाबा माझ्या जीवाचा तुकडा होते, मग तुम्ही झालात आणि आता माझा येणारा पंटूच माझ्या जिगरचा तुकडा आहे, बाकी कोणी नाही. हे ऐकून सगळे हसू लागतात. कविता प्रेमाने रुबीच्या डोक्यावर हात फिरवत म्हणते, खूप सुंदर दिसतेस. तुला या दिवसासाठी मनपूर्वक शुभेच्छा. देव करो की तुमचं नातं नेहमी असंच टिकून राहो. तुम्ही दोघं खूप आनंदी राहा आणि तुझं येणारं बाळ अगदी निरोगी जन्माला येवो. हे ऐकून रुबीच्या चेहऱ्यावर मोठं हास्य उमटतं. Thank you mom. आणि ती आपल्या आईला मिठी मारते. थोड्याच वेळात राजेंद्र एका बिझनेसमॅन आणि त्याच्या मुलाला आकाशकडे घेऊन येतो आणि त्यांची ओळख करून देतो. आकाश बेटा, हे मिस्टर मल्होत्रा, आपले नवे इन्व्हेस्टर, आणि हा त्यांचा मुलगा कार्तिक मल्होत्रा. आकाश दोघांनाही अभिवादन करतो. Hello mister Malhotra, hello Kartik. Kartik आकाशशी हात मिळवत म्हणतो, nice to meet you mister Akash Luthra. अखेर आज तुम्हाला भेटायची संधी मिळाली. खूप दिवसांपासून तुमच्याशी भेटण्याचा प्रयत्न करत होतो. तुम्ही माझे आयडल आहात. मिस्टर मल्होत्रा हसत म्हणतात, माझा मुलगा काही महिन्यांपूर्वीच परदेशातून शिक्षण पूर्ण करून परत आला आहे. आता तो माझ्यासोबत व्यवसाय सांभाळणार आहे. हा आकाश बेटा तुझ्या व्यक्तिमत्वाने खूप प्रभावित आहे. म्हणतो की तुझ्यासारखा यशस्वी बिझनेसमॅन व्हायचा आहे त्याला. आकाश हसत कार्तिकला म्हणतो, नक्कीच होशील, आणि माझ्यासारखंच का, माझ्यापेक्षा अजून चांगला बिझनेसमॅन होशील. All the best. हे ऐकून कार्तिक हसतो. Thank you, thank you so much. तेवढ्यात तिथे रिधिमा येते. भाऊ वहिनी अभिनंदन, तुम्ही दोघं खूप छान दिसताय. रिधिमा दोघांना शुभेच्छा देते. तिच्याकडे पाहताच कार्तिकच्या डोळ्यात चमक येते आणि जसं रिधिमाची नजर कार्तिकवर पडते तीही आश्चर्यचकित होते आणि सहजच तिच्या तोंडून निघतं, तू?
रिधिमाच्या तोंडून हे ऐकून आकाश विचारतो, तू याला ओळखतेस? रिधिमा थोडी गोंधळून म्हणते, नाही, अजिबात नाही. माझी फक्त चुकून याच्याशी टक्कर झाली होती. आकाश दोघांची ओळख करून देतो. बाय the way, हा मिस्टर कार्तिक मल्होत्रा आहे, आपले नवीन इन्व्हेस्टर मिस्टर मल्होत्रा यांचा मुलगा. नुकताच परदेशातून आला आहे आणि आपल्या वडिलांचा व्यवसाय जॉईन करतोय. आणि कार्तिक, ही माझी छोटी बहीण रिधिमा. कार्तिक लगेच हात पुढे करून म्हणतो, Hello Miss Ridhima, nice to meet you. पण रिधिमाला त्याच्याशी हात मिळवण्यात काहीही स्वारस्य नव्हतं, न जाणो का. पण तिला कार्तिक थोडा अघळपघळ आणि विचित्र वाटला. ज्या पद्धतीने तो तिच्याशी पाहत होता ते तिला फारसं आवडलं नाही. शेवटी रिधिमा हात जोडत म्हणते, नमस्ते. बिचारा कार्तिक, त्याचा पोपट होतो. यानंतर रिधिमा रुबीकडे वळते. वहिनी, तुमचं फंक्शन पूर्ण झालं आहे. मला वाटतं की आता तुम्ही आराम केला पाहिजे. राजेंद्रही लगेच म्हणतो, हो हो, अगदी बरोबर. रुबी बेटा, तुला आता विश्रांतीची नितांत गरज आहे. रुबी हलकसं हसून म्हणते, जी डॅड. आणि मग रिधिमासोबत निघून जाते. कार्तिक मात्र मोठ्या खोचक नजरेने रिधिमाकडे पाहत राहतो. त्याच्या चेहऱ्यावर एक वेडसर हसू उमटतं, पण रिधिमा त्याला पूर्णतः दुर्लक्ष करते आणि तिथून निघून जाते. हे सगळं बघताना आकाश अचानकच कार्तिकच्या चेहऱ्याकडे पाहतो. त्याचं लक्ष लागतं की कार्तिक अजूनही रिधिमाकडे बघतो आहे आणि हे पाहून आकाशच्या चेहऱ्यावरही एक हलकं स्मित उमटतं. थोड्या वेळात एंगेजमेंटचं फंक्शनही संपतं. पार्टी संपल्यानंतर सगळे पाहुणे आपापल्या घरी निघून जातात. संकेत खूपच उतावळा होऊन आपल्या खोलीत जियाची वाट पाहत असतो. ही जिया कुठे राहिली? अजूनपर्यंत आली का नाही? तो बाहेर येऊन बघतो, खाली शोधतो, पण जिया कुठेच दिसत नाही. तेवढ्यात रिधिमा पाण्याचा जग घेऊन वर जात असते. संकेत तिला अडवत म्हणतो, रिधिमा ऐक ना. रिधिमा थांबून त्याच्याकडे पाहत म्हणते, हो भाऊ. संकेत विचारतो, जिया कुठे आहे? दिसत नाहीये. रिधिमा हसत म्हणते, भाऊ, जिया रुबी वहिनीच्या खोलीत आहे आणि आज रात्री आम्ही तिघी मिळून झोपणार आहोत, त्यामुळे ती तुझ्या खोलीत नाही येणार. तुम्ही जाऊन झोपा. रिधिमाचं बोलणं ऐकताच संकेत जोरात ओरडतो, काय खोलीत नाही येणार? संकेतचा आवाज ऐकून रिधिमा भुवया उंचावून त्याच्याकडे पाहते. संकेत लगेच स्वतःला सावरत म्हणतो, खोलीत नाही येणार म्हणजे? नाही, ती तर यायलाच हवी. तिला कपडे बदलायचे आहेत आणि तिचे कपडे माझ्या खोलीतच आहेत. तिला औषधही घ्यायची आहेत. रिधिमा मिश्किल हसत म्हणते, भाऊ, जिया वहिनीने कपडे बदलले आहेत आणि मी तिला औषधही देऊन टाकली आहेत, त्यामुळे ती आमच्यासोबतच झोपणार आहे. आज तुम्हाला एकटंच मॅनेज करावं लागेल. ओके, गुड नाईट, असं म्हणत रिधिमा निघून जाते. संकेत मात्र वैतागून चेहरा पाडतो. मला एकटं झोपावं लागेल? नाही, मला माझी जिया हवी आहे. तिच्याशिवाय मला झोप लागत नाही. मी तिच्याशिवाय कसा झोपणार? आणि त्या जियालाही काय गरज होती त्यांच्या खोलीत झोपायची? तिला काही मी अजिबात आठवत नाही का? तिला माझ्याशिवाय झोप येईल? मला तर नक्कीच नाही येणार, असं म्हणत तो रडवेल्या चेहऱ्याने आणि बेचारा झाल्यासारखा वाटत आपल्या खोलीत जातो. दरम्यान रुबी आपल्या बिछाण्यावर पडलेली असते. तिच्या शेजारी जिया आणि रिधिमा झोपलेल्या असतात. आजचं फंक्शन किती छान झालं ना, सगळं किती सुरळीत पार पडलं, रिधिमा आनंदाने म्हणते. रुबीही हसत म्हणते, होय खरंच सगळं खूप छान झालं. जिया दोघींच्या मध्ये पडलेली असते. रिधिमा उत्सुकतेने रुबीला विचारते, वहिनी, तुम्ही प्रेग्नेंट आहात ना? तुम्हाला कसं वाटतंय? म्हणजे चक्कर येतात का? उलट्या होतात का? मी ऐकलंय की प्रेग्नन्सीमध्ये खूप वेगवेगळ्या गोष्टी होतात, जसं की जेवणाचा वास सहन होत नाही, चक्कर येतात, थकवा जाणवतो वगैरे वगैरे. तुम्हाला काय काय होतं? रिधिमा उत्साहानं विचारत राहते, तर रुबी हलकंसं हसत तिच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला तयार होते. रुबी हसत म्हणाली, हे गरजेचं नाही आहे की प्रत्येक महिलेला सेम लक्षणं जाणवतील. काही जणींची प्रेग्नन्सी खूप त्रासदायक असते, त्यांना संपूर्ण 9 महिने समस्या जाणवतात. तर काहींची प्रेग्नन्सी इतकी सहज जाते की कधी वेळ निघून गेला आणि बाळ जन्मलाही कळत नाही. प्रत्येक व्यक्तीच्या शरीरावर त्यानुसार लक्षणं दिसतात. जिया टक लावून फक्त रुबीकडे बघत होती, तिच्या बोलण्याकडे लक्ष देत होती. रुबी जियाकडे पाहत हसत म्हणाली, काय झालं? अशी काय पाहतीयस? जिया काही न बोलता फक्त रुबीच्या पोटाकडे बघत राहते. रुबी हसत तिचा हात उचलून आपल्या पोटावर ठेवते आणि म्हणते, इथे एक छोटंसं बाळ आहे जे काही महिन्यांनंतर या जगात येणार आहे, माहिती आहे जिया? एक दिवस तूही प्रेग्नंट होशील, तूही आई बनशील, तुझं बाळही या जगात येईल. हा एका स्त्रीसाठी सगळ्यात सुंदर अनुभव असतो. आई होणं म्हणजे एका आशीर्वादासारखं असतं. आई होणं, आई, बाळ हे शब्द ऐकून जियाच्या डोळ्यात चमक येते. ती तिचे ओठ हलवून काही बोलायचा प्रयत्न करते. हे पाहून रुबी आश्चर्यचकित होत तिला म्हणते, तू काहीतरी बोलायचा प्रयत्न करतेस? हो शाब्बास, प्रयत्न कर, तू बोलू शकतेस, अजून प्रयत्न कर. रिधिमाही एकदम जियाकडे बघते. जिया पुन्हा प्रयत्न करते. रुबीही तिला प्रोत्साहित करते, पण जियाच्या गळ्यातून हलकीशी आवाज येत नाही. काही वेळ प्रयत्न केल्यानंतर ती हार मानते. हे पाहून रुबी आणि रिधिमाच्या चेहऱ्यावर निराशा उमटते. जियाही उदास होते. मग रुबी जियाच्या गालावर प्रेमानं हात फिरवत म्हणते, तू लवकर बोलशील, मला पूर्ण विश्वास आहे. यापुढे काय होते ते पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. तुम्हाला आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.